आई काय झालं बाबाले?
राजा तुले काहीच माहित नाही.
आई काय झालं? आई मी पाहून दोन दिवसापासून तू विचारात पडेलास, काय झालं लवकर सांगतो, मी बाबाची भेट घेतो.
आई काय झालं? कोण माझ्या बाबाशी धावत पळत आली? काय कोणी मारायला आलं की काय? की कोणासंग भांडण केलं माझ्या बाबानं?
भांडण काय करीन राजा, तुले सांगायची शरम लागते मले, काही विचारू नको मले.
राजा दादा, ओ राजा दादा.
चिंट्या तू जाय वावरांदी, जाय लवकर, नाही तर माझ्या दुकानात जाय बसायला, मला काम आहे घरी.
भंगे बाबाला संडास आली होती की नाही? आई अलगच गैरसमज करते मनांदी, म्हणून ते बाबा धावत पळत आले. थांब आता आईला सांगायला जातो मी. काही खाण्यापिण्यात आलं असेल बाबाच्या, संडास नाही आवरले गेली. माय बाई चल आईले आणतो बोलत मी आता. आई म्हणीन पाय तू भल्ली करतो बाबाच्यावर, जरा जरा गोष्टीच्या जुलूम करत राहतो. आई गेली गेली वाटते रिंकू, रिंकू वाटते मी संडासलेच गेलो. जमलं जमलं मले पादनं बी वेळेवर आलं, ते तर मला सांगाच नाही लागत मले. जमलं आता, आता जातो बेडरूम मध्ये आणि पलंगाखाली झोपून राहतो. जमलं आता, आता मला म्हणा कुठे बी शोधा तुम्ही. आता रिंकूने मला संडासात पाहिलं, रिंकू म्हणे संडासातच आत बाबा, संडासातच आत बाबा. भिंगरी त्यासाठी मला काय काय नाही करायला लागलं असेल. दमलो देवा बापा. मंडळी तुम्ही बी सांगू नका शांताराम ती लपेल आहे म्हणून. शांती जर इकडे आली ना, इकडला इकडे लपून चालला ते मी बाहेरच्या बाहेर, इकडून बरोबर दरवाजा बी आहे. चिंते कुठे गेली रे आई? रिंकूताई आई तर तेव्हाच बाहेर गेली. आता मी बी चाललो वावरात, मला सांगितलं ना राजा दादानं, नाही तर मी काय करतो दुकानात चाललो. काय म्हणतो रिंकूताई? काही नाही, आईला ते सांगत होते मी, धावत धावत गेले की बाबा आपल्याला वाटलं कुठे गेले, बाबा गेले संडासले. पाहून घे, आई भल्ली वाकायचं वाक करते, मी चाललो वावरांदी.
रिंकू कुठे गेले बाबा?
अरे राजा दादा, बाबाला जरा संडास आली होती ना, म्हणून बाबा संडासले गेले. आई कुठे गेली?
आई तर भली राग भरली होती, जसं बाबानं किती गुन्हा केला महाभारत कितीक नाही. रिंकू आलता का त्या वहिनीचा फोन घेऊन?
राजा दादा तू एक काम कर, आज तू वहिनीला घ्यायला चालला जाय, वहिनी वाट पाहत असेल, दोन तीन दिवस झाले लगून होऊन, तू घेऊन ये वहिनीले.
नाही रिंकू मला सांगू नको तू, आणण्यासाठी सविता आली, मला लय राग आला.
तू जर असं म्हणशील मी दुकानात चाललो मग.
नाही नाही राजा दादा, असं नको करू. दोन दिवसानं काय होईन, रिंकू घरी आली, रिंकूच्याच पै सून चालली गेली असं होईन.
काही होत नाही तसं, लोकांचं मला काही करायला लागत नाही.
पाय राजा दादा, लवकर राग येत नाही आणि राग आला हो लवकर शांत होत नाही. अरे मनीचा फोन आला वाटते, ड्युटीवर चालली असते. हॅलो, हां बोला मनीष.
रिंकू कुठे आहे तू?
कुठे आहे म्हणजे? मी आईच्या घरी आहे, तुम्हाला तर माहीत आहे.
नाही नाही, सविता काकू आली होती आज घरी. काय माहीत आई येते काय तुझ्या आईसोबत बोलायला सविता काकूला घेऊन. तुला मी सांगून देऊन आलो पहिले, पण येईन नाही येईन हे काही माहीत नाही.
येऊ दे येऊ दे, आल्या तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, आई समर्थ आहे बोलायला.
ठीक आहे रिंकू, चाललो मी ड्युटीवर.
जा जा, आरामात जा. ही सविता काकू लयच रिकामी टेकडी झाली, हिची चांगली झामपट्टी काढायला लावतो मी आईले. आईनं नाही काढली ना मीच चांगलं उधळतो या काकूले. ते काकू काय समजली, रिंकू बोलत नाही बोलत नाही म्हणा, आणि रिंकू कशी बोलते मग विचार करत बसा ना तुम्ही. चल आई कुठे जा गेली तर काही नाही, स्वयंपाक पाण्याचं करतो. बाबा पाहतो पोट दुखून राहिलं की काय दुखून राहिलं की गोळी मुळी देतो एखादी. बाबा, अरे बापरे, रिंकू आली वाटते. कुठे गेले बाबा? आलेच नाही का संडासातून? जमलं, रिंकूला आता संडासातच आम्ही. चल आता या घरात लपतो. कमाल आहे बाबाची, दोन तीन आवाज दिले तरी आवाज नाही देऊन राहिले. काय पोट दुखून राहिलं की काय दुखून राहिलं काही समजून नाही राहिलं. बाबा इकडे आले काय? संडासात पडले की काय? आई बी नाही घरी, मला चिंता वाट राहिली, एकटीच आहो घरी मी. सांग आता कसं करू. थांबा तर शांती पळ लवकर, नाही तर ते हातपाय बांधून तुले हिरीत ना टाकून द्यावं येईना. पै पै शांताराम, मला तर असं वाटते वावरातच जाऊन बसा एखाद्या झाडावर. नाही नाही, गण्याच्या घरी जातो नाही तर मग मी, नाही तर पाहतो शकुनाबाईच्याच घरी तर नाही. आता तर ते मनीषा आहे, शकुनाबाईच्या घरी नाही जाता येत. शांताराम भिंगरीनं पंचायत पाळून दिली. नाही नाही, पाहतो पाहतो. पुष्पा काय करायली? पुष्पा स्वयंपाक करायली काय? अरे शांताबाई, हा स्वयंपाक करायली ना, ये ना. तू कधी आली? काही नाही, आता आली पुष्पा. तिकडे चालली होती पण त्या तिकडे पलटली मी. त्या घरी गेले मन झालं पुष्पा माया. शांताबाई नाराज दिसून राहिली मला तू. मला वाटते अजून शांताराम भाऊन काही भांडण गिंडण केलं वाटते त्यासोबत. शांताबाई, सविता अजून तुझं काही झालं काय? नाही नाही पुष्पा, तसं काही नाही. मी सून आलीच नाही माझ्या घरून अजून. काय करतं माय, नवराच लय परेशान करते पुष्पा मला. शांताबाई काही विचार नको करू. आता माय माणूस पाय बरं, एवढं व्यसन करते, खडकू आणत नाही घरांनी कमाईचा.
पण जेवण करायला पाहिजेच का नाही? आणि त्याच्यात चोचले अजून, हे भाजी नाही पाहिजे ते भाजी नाही पाहिजे. काय करतं खरं सांग शांताबाई, स्वयंपाक करून ठेवाच लागते की नाही? काय लेकरासमोर रोज रोज काय तमाशाच करशील? ते लेकराचं मन लागेल का अभ्यासांदी सांगतोस. हो ना माय, मोठा विचार आहे हो पुष्पा मले. पुष्पा, तुझ्या घरी नवरा दारूच व्यसन करते, माझ्या घरी नवरा दुसरंच व्यसन आहे. सांग काय करतं? त्याच्यात रिंकू आली घरी, सून नाही घरी, माझ्या डोक्याला सगळा तापच ताप आहे हो पुष्पा. जाऊ दे शांताबाई, काही विचार नको करत जेव्हा शांताबाई. माहिती आहे तुले, विचार करू करू अटॅकची बिमारी काय, डोक्याची बिमारी काय, लय बिमारी आहे शांताबाई. मी तर म्हणतो तू एखाद्या कामांदी व्यस्त राह. मी पाहिन, मी रोज कामाला जातो, एक दिवस घरी राहत नाही. आणि एखाद्या दिवशी जर घरी राहिली ना, मला विचार सुचू देत नाही शांताबाई. मायाहून तुला सांगतो मी, तू असंच कर. हा पुष्पा, बरोबर आहे तुझं. चल येतो मी. पोरगी पाहिन अजून आई कुठे गेली, आई कुठे गेली. शांताबाई बस ना, आज तू जेवणच करजो माझ्या घरी. नाही माय पुष्पा, त्या म्हटलं ना पावलं मले, चल येतो मी.
आई शांता काकू किती नाराज होती आई, मग त्यात कोण जाऊ दिलं शांता काकूले?
हा ना पिंकी बेटा, काय करता आता, किती नाराज रे, शेवटी घरी तर जाच लागते. पिंकी चुपचाप अभ्यास कर, बायाच्या गोष्टीने लक्ष नको देत जातो.
बाय नव्हते देते, शांता काकू होती. किती देते शांता काकू मला, तुला नाही माहित, कुठे बी दिसले की मला चॉकलेट देत असते.
शुभांगीताई चल ना मग, चलतो म्हणतो ना शांताबाईच्या घरी. तू तर उठायला मनच नाही होऊन राहिलं.
हो ना सविताबाई, माझ्या उठायला मनच नाही होऊन राहिलं. अजून मला मनीषचे बाबा कल्ला करतील, तू कायले गेली, असं केलं तसं केलं. मनीष काही म्हणेन काय अजून?
एवढं भेद बसते घरचे यायले. तुला सांगतो शुभांगी बाई, जेवढं जेवढं भेशीन तेवढं तेवढं ते लोक दाबून पाहतात आपल्याला. त्या मतानं बाई चलशील तर चल, नाही तर नको चलू. बस सासू असून सून बनून, सून येते तुई सासू बनून.
थांब थांब सविताबाई थांब.
हम्म पाय टाइमपास नको करू बाया, मला बी मग सून आहे घरी, कल्ला करीन. चल पटकन चलशील तर. आता त्या शांताबाईच्या घरी जायचं नाव काढलं म्हणून एकाला एक सोबती दोघी जणी असल्या म्हटलं तर शांताबाई दबीन जराशी. चल मग लवकर. शुभांगीताई सांगू कोणाले, नाही तर मनीषच्या बाबाले मनीषले सांगशील असं सांगतो मी एकटीच गेली होती.
कोण सांगू असं? कोणी कोण भेटा काय? तुम्ही तर म्हणता मी भेट नाही कोणालेच. अरे सविताबाई, अहो बाई बाई, आता कसं? शुभांगी, सविताबाई कुठे निघाल्या?
काही नाही ना मनीषचे बाबा, शुभांगीताईले बोलवायला आली मी. मला साडी घ्यायला लागते या, एकटीला काही सुचत नाही म्हटलं. शुभांगीताईच्या साड्या खूप चांगल्या चांगल्या असतात, मला खूप आवडतात, म्हणून मी शुभांगीताईले नेऊन राहिली साडी घ्यायसाठी.
पा बा, तुम्ही नाही म्हणसान तर नाही म्हणतो, नेत नाही मग.
नाही नाही, न्या ना न्या. शुभांगी जाऊन ये. बाई बाई वा, सविताबाई लय डोकं लढवलं. शुभांगी काय झालं? नाही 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 काही नाही काही नाही मनीचे बाबा, मी चालली सविताबाईसोबत साडी आणण्यासाठी दुकानांदी. जाय लवकर येजो.
चल लवकर.
रिंकू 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 बेटा कुठे गेली हे पोरगी? इकडे नाही तिकडे नाही. जाऊ दे, आंघोळ बिंघोळ करत असेल, आईच्या घरून आलीच असेल. आता रिंकू मनीष आला की दोघायली मी सरप्राईज देतो. मनीष येईनच आता. सविता बेटा तू कोण दूर दूर राहून राहिली? मनीषा तिकडे स्वयंपाक करू राहिली. आता जवळ भुवा येतील मनीषाला घ्यायले. तुला आलता का फोन राजाजीचा?
नाही आई, काही फोन गिन नाही आला मला कोणाचाच. माझ्या सासूचा नाही आला, माझ्या नवऱ्याचा नाही आला ना कोणाचा नाही आला.
सविता तू नाराज नको हो ना मग. आपण आता चांगली बिद्यागिरी करू. मनीषाची मनीषाच्या सासूचा फोन आलता शकुनाबाईचा. तू येतो सासू येतो म्हणे ना.
येऊ दे आई, मग मन काही लागत नाही आई. पण घे, मनीषाचा नवरा किती चांगला आहे आणि माझा नवरा पाय कसा आहे आई.
सविता तर नवरा बी सुधरीनस, काही काळजी नको करू तू.
आई असं म्हणू नको तू, असं म्हणता म्हणता पुरी जिंदगी चालली माई. पण घे, एक फोन तरी आला काय मला न्यायला तरी आले काय? कधी येतो काय येतो सांगितलं काय काही? हम्म. बायको म्हणून त्याची काही काळजीच नाही आई.
आई कुठे गेली आई? बाय मनीषा तिला टेन्शन नको देऊ आता. आली आली मनीषा आली. चल चल सविता
जाय, येतो मी. बरं तू एक पोरगी सुखात, तू एक पोरगी दुखात, तरी तू लय खुश आहेस. बाई ना लग्नात दिली नवरा मला न्यायले नाही, एक फोन नाही केला सविता येतो नाही येत, म्हणजे मै मै कदरच नाही. आता नाही तर असं मन करते सोडून द्या, लेकरं देऊन टाका आणि दुसरा नवरा करा. पण अजून मनात येते लेकरं कोण पाहिन, नाही तर असं वाटते लेकरं घेऊन दुसरा नवरा करा.
सविता ताई.
मनीषा आली वाटते. आली आली मनीषा आली.
चला आता मनीषाची बिदागिरी करून देतो, मग योग्य निर्णय घेतो जीवन जगायचा, कसं करावं काय करावं. नाही नाही, राजाले म्हणा तो राणीच्या मागं लागेलास, मला बी कोणा काही भेटीनास. हो दे म्हणा आता चांगला धिंगाणाच हो दे आता.
सविताबाई खरंच मला आता लय रिंकूचा राग आला. दोन तीन दिवसापासून जाऊन बसली, एक फोन नाही केला मला. मग तिच्या आईचा एखादा फोन नाही आला.
मग शुभांगीताई मी तर सांगत आता तुमच्या भेजेत नाही बसून राहिलं, समजलं आता? आणि तुम्हाला सांगतो आतापासून दबा लागते सुनीले. मै सून पाय हम्म मायासमोर एक शब्द बोलत नाही कोणी, पाहुणा बी आला कधी तर एवढी सून माया राबात आहे. आणि तुमची सून पा तुम्हाला फोतर मानते.
नाही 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 नाही. कशी फोतर मानते आणि कसं काय करते तर दाखवतो मी तिला आता. कशी शांताबाईले माफी ना मागायला लाईन मई तर या नावाची शुभांगी नको म्हणून म्हणतो.
असं बोला लागते शुभांगीताई, कडक. चला आता. आणि पहा बरं, बरं झालं मी तुम्हाला सोबत सापडली, आणि नसते सोबत तर मग एकट्याची हिंमत चालली असती काय शुभांगीताई तुमची?
नाही सविताताई, जे होते ते बरोबरच होते.
पाय कोणाचा फोन होतो. हॅलो, कोण?
कोण काय, मी बोलू ना गुड्डी. भुलल्या काय तुम्ही? हं? जे दोन बसले तर दोनच बसले.
थांब थांब थांब, बोल गुड्डी.
हे भाजीपाला हे ते कोण निवडीन? कुठे गेल्या तुम्ही किती वेळचे?
येतो ना, येतो येतो. आता घरी आलीच निघाली होती गुड्डी मी. अरे मला बोल, पाहुणे आहेत.
पटकन या तुम्ही दहा मिनिटांनी. अरामानं बोल. कोण अरामानं बोल? चोरा का तुम्ही कुठे?
ठीक आहे, ठेवतो, निघाली मी.
चाटा नका देऊ फक्त, दुसरा फोन होई हा, निघाली निघाली करून.
नाही नाही, आलीच आलीच. भाजीपाला तोडायचा राहू दे, मीच तोडतो भाजीपाला. चबरे तोंडाची चबर चबर, फोनवर बी चबर चबर, तोंडावर चबर चबर.
सविता ताई, कोणाचा होता फोन?
शुभांगी ताई, माझ्या सुनीचा आता बदामची लच्छी केली म्हणे, या म्हणे प्याले लवकर. म्हटलं हा, दहा मिनिटातच येतो.